विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यात मोठ्या घडामोडी घडत आहेत. अशातच चिंचवड विधानसभेत भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण त्यांच्या विद्यमान आमदार अश्विनी जगताप या तुतारी फुंकण्यासाठी उत्सुक असल्याचं बोललं जात आहे. 1.5 महिन्यापूर्वी अश्विनी जगतापांनी शरद पवारांसोबत याबाबत संवाद साधल्याचीही चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. अश्विनी जगताप हे वेळोवेळी नाकारत आल्यात. याबाबत त्या कॅमेऱ्यासमोरही प्रतिक्रिया देणं टाळतात. मात्र भाजपकडून त्यांचे दीर आणि शहराध्यक्ष शंकर जगतापांना उमेदवारी देण्याबाबत हालचाली सुरू आहेत. याची कुणकुण अश्विनी जगतापांना लागल्यामुळं त्या तुतारी फुंकू शकतात अशी चर्चा शहरभर रंगलेली आहे. दिवंगत लक्ष्मण जगताप त्यांच्या जागी झालेल्या पोटनिवडणुकीत अश्विनी जगताप आमदार झाल्या. मात्र तेव्हा त्यांचे दीर शंकर जगताप हे देखील इच्छुक होते. devendrafadnavis यांनी त्यावेळी शंकर जगतापांना थांबवण्यासाठी आणि पुढं तुम्हाला संधी देऊ असा शब्द दिला होता. ही संधी या विधानसभेत शंकर जगतापांना मिळणार असं सध्याचं चित्र आहे. हे अश्विनी जगतापांना लक्षात आल्यानं त्यांची पुढची राजकीय वाटचाल तुतारी हातात घेऊन करू शकतात. त्यांच्या समर्थकासह अश्विनी जगताप राष्ट्रवादीचे दार ठोठावत आहे. शरद पवार त्यांना राष्ट्रवादीच्या कुटुंबात प्रवेश देण्याबाबत विचार करू शकतात आणि कदाचित दीर भावजाई अशी लढत चिंचवडमध्ये पाहायला मिळू शकते. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.